टेंभू योजनेच्या कामाला प्रशासकीय मान्यता मिळाली, त्याबद्दल माननीय वैभवदादा पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्वांचे आभार मानले. Kiran Bhagat, M M news, Vita.
परवा महाराष्ट्र शासनानं टेंभू योजनेच्या सुधारित प्रशासकीय मान्यतेला मंत्रिमंडळाची मंजुरी दिली, त्याबद्दल मी प्रथमतः शासनाचं या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय जलसंपदा मंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेब असतील, आदरणीय आमचे नेते अजितदादा पवार असतील, या सर्वांचं या निमित्तानं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि दुष्काळी या तालुक्यामध्ये किंवा ह्या भागामध्ये कायमस्वरूपी आम्हाला कलंकित म्हणून जे वावरायला लागायचं होतं, तो कलंक पुसण्याचं फार मोठं काम या निमित्तानं आता होणार आहे. नजीकच्या काही दिवसामध्ये या प्रशासकीय मान्यतेनंतर टेंडर्स निघतील, कामाची सुरुवात होईल आणि ज्यावेळी हे काम सगळे पूर्ण होईल आणि ज्या राहिलेल्या सर्व गावामध्ये शेतीच्या पाण्याचा प्रश्न संपेल, त्यावेळी खरं तर सुजलाम सुफलाम हा तालुका झाला, हा मतदारसंघ झाला, हा भाग झाला असं आपण मानू. खरं तर ह्याच्यासाठी आजपर्यंत सुरुवातीपासून प्रत्येक लोकप्रतिनिधी असेल, त्या त्या काळातील शासन असेल, त्या त्या काळातील खासदार आमदार असतील, त्या त्या काळातील सर्व पत्रकार मंडळी असतील, अनेकांनी याच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेला आहे. खरं तर मी जनतेचं या निमित्तानं अभिनंदन करतो, त्यांचं धन्यवाद पण मानतो. त्यांचा धन्यवाद यासाठी मानतो की आजपर्यंत इतके वर्ष आम्ही सगळेजण आमच्या परीनं आम्ही त्यांना सारखं सांगत होतो की काय दिवसामध्ये पाणी येते, काय दिवसामध्ये पाणी येते, त्याच्यावरती विश्वास ठेवून या मंडळींनी सर्वांना आम्हाला आजपर्यंत राजकारणामध्ये मदत केली, समाजकारणामध्ये मदत केली. मी पुढे जाऊन म्हणलं की गावात गावात येऊन दिले हे दिले, ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. तर या सगळ्यासाठी या जनतेचं सुद्धा मी इथं ऋण व्यक्त करतो. भविष्यकाळामध्ये ही योजना लवकर कार्यरत व्हावी आणि लवकर लवकर हा दुष्काळाचा कलंक आपल्या सगळ्यांच्या वरचा पुसला जावा, एवढी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करत आहे.